नमस्कार, agro shivarमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज आहे रविवार, दिनांक 18 मे आणि आज मी तुम्हाला कांद्याच्या बाजारभावासंदर्भात अतिशय चांगली दिलासादायक बातमी देणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे. आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत देश पातळीवरचे बदललेले ट्रेंड, राज्यामधल्या बाजारभावाचे बदललेले ट्रेंड आणि लासलगाव किंवा पिंपळगाव इथल्या बाजारभावांचे ट्रेंड काय आहे ते आपण बघूया. याच्यावरनं आणि निर्यातीचं काय चाललंय आणि याच्यावरनं आपण सध्या बाजाराची कशी दिलासादायक बातमी आहे आणि कसा तुम्हाला दिलासा मिळतो आहे कांद्याच्या बाजारभाव या संदर्भात ते आपण बघणार आहोत. तर नेहमीप्रमाणे आवाहन करेल की जे नवीन असेल चॅनलला त्यांनी या ठिकाणी जे हिरवं बटन आहे agro shivarच्या लोगोवर तिथं क्लिक करून चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लाईक करा. तुमच्या कॉमेंटचे नेहमी मी प्रतिक्रियेला उत्तर देत असतो. स्वागत आहे तुमच्या कॉमेंटबद्दल. आणि आणखी एक महत्त्वाचा विषय आहे की अनेकांनी माझ्याशी जोडून राहण्यासाठी काय फोन नंबर मागितला होता, पण त्यासाठी मी आपण agro shivarचा एक चॅनल सुरू केलेला आहे, व्हॉट्सअप चॅनल. तर त्याची लिंक इथे डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तिथे जाऊन तुम्ही सबस्क्राईब करा. अनेक शेतकरी मागच्या 2 दिवसांपासून सबस्क्राईब करतायत आणि त्यांना ताजे ताजे ट्रेंड काय आहेत किंवा त्या संदर्भातली जी माहिती मला इथे मर्यादा येतात वेळेच्या, त्यानुसार मग मी इथे कमी देतो आणि तिथे जास्तीत जास्त देतो. कांद्याच्या बाजारभावाची जी माहिती जेवढी तुम्हाला जास्त मिळेल त्या माहितीचा, त्या विश्लेषणाचा तुम्हाला वापर करून तुम्हीच बाजारभावाचे अंदाज लावू शकतात. त्याच्यामुळे आत्ताचा जो व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा, आपण 2-3 गोष्टी बघणार आहोत. एक तर या आठवड्यामध्ये कांद्याच्या बाजारभावाची जी तुमची फरफट झाली गेल्या 15 दिवस किंवा त्याच्या आधी, तिथे आता थोडंसं त्या जखमेवर फुंकर मारण्याचं काम आत्ताचा बाजार आणि मार्केटचा ट्रेंड करणार आहे असं दिसतंय. त्याच्यामध्ये निर्यातीची भर आहे, निर्यात सुरूच होती, निर्यात कधीच बंद पडलेली नव्हती, पण ती काही अडथळे आले होते दुबई आणि त्या याच्यामध्ये, त्यामुळे आता बातम्या येत आहेत की निर्यातही चांगली सुरळीत आहे. त्यामुळे त्याविषयी आता मी निर्यातीविषयी बोलणार नाही, पण ती पण एक चांगली बातमी आहे. देशभरामध्ये काही बाजार समित्यांमध्ये किंवा काही राज्यांमध्ये कांद्याच्या बाजारभाव वाढीचे ट्रेंड आहे. काही बाजारांमध्ये घसरण जी आहे ती एकदम 20%वरनं 5%, 10% अशी आलेली आहे. त्यामुळे बाजारभावाची घसरण थांबलेली आहे. आणि महाराष्ट्राचा विचार केला तर महाराष्ट्रामध्ये सुद्धा आत्ताचे जे ट्रेंड आहे ते अतिशय चांगले ट्रेंड आहे. तर कसे आहेत ते बघूया. सर्वात आधी आपण देशभरातली जी माहिती आहे कांद्याची, किती आवक झाली आणि कुठे कुठे ती वाढली, कुठे घटली ते बघूया आणि त्याच्यानंतर एक एक टप्प्याने मी पुढे सांगतो. चॅनलशी टिकून राहा. पुन्हा एकदा आवाहन करेल की हा व्हिडिओ जास्त महत्त्वाचा आहे आणि अतिशय आनंदाची बातमी किंवा या सगळ्या याच्यामध्ये दिलासादायक माहिती तुम्हाला मिळणार आहे.
तर आपण देशभरामध्ये 4 ते 10 मे आणि 11 ते 17 मे म्हणजे सोमवार, रविवार ते शनिवार, रविवार ते शनिवार अशा पद्धतीनं याची आवक बघत आहोत. तर संपूर्ण देशभरात 4 ते 10 मे या काळामध्ये एकूण जी आवक झाली 3,66,000 मेट्रिक टन आणि राज्यामध्ये जी आवक झाली ती 3,67,000, माफ करा, आणि या आठवड्यात जी आवक झाली 3,37,596 मेट्रिक टन. म्हणजे देशभरातल्या कांदा आवकेमध्ये आता घट होताना दिसते, पण काही ठिकाणी मात्र वाढ आहे. आणि एकूण आपण देशाचा थोडा आढावा घेऊ. माझ्याकडे खरं तर आंध्र प्रदेशपासून तर बरेच राज्य आहे, तर मी फक्त मोजके राज्य घेतो. दिल्लीमध्ये मागच्या आठवड्यामध्ये होती 6,292, या आठवड्यात 7,589 मेट्रिक टन आवक झाली आहे. गुजरातमध्ये जी कांद्याची आवक होती या आठवड्यात जी आहे ती 39,150 मेट्रिक टन, मागच्या आठवड्यात होती ती साधारण 24,746. इथं गुजरातमध्ये वाढलेली आहे, दिल्लीमध्ये वाढलेली आहे. हिमाचल प्रदेशमध्ये 288 वरनं 251 वर आलेली आहे. हरियाणामध्ये 7,000 वरनं 9,500 वर गेली आहे. जम्मू काश्मीरमध्ये साधारण 1,680 वरनं 1,758 गेलेली आहे. कर्नाटकमध्ये 2,300 मेट्रिक टनावरनं आता 2,578 मेट्रिक टन गेली. केरळमध्ये मात्र घटली आहे, 2,550 वरनं 2,327 आली आहे. महाराष्ट्रामध्ये काय ते बघूया. महाराष्ट्रामध्ये 1,68,071 होती 4 ते 10च्या दरम्यान, मेच्या दरम्यान. आता महाराष्ट्रातली आवक जी आहे ती कमी झालेली आहे, 1,08,000 आणि काहीतरी वर 100-125 असे मेट्रिक टन आहे. याचं कारण कांद्याचे बाजारभाव जे आहे आवकेवर अवलंबून आहे हे तुम्हाला माहितीच आहे. तर लोकांनी अवकाळी पावसामुळे पॅनिक सेल केला, घाबरून कांदा खराब होईल या भीतीने तो मार्केटमध्ये आला. तो किती आला ते आपण बघणार आहोत. त्याच्यामुळे आणि या सगळ्या परिस्थितीमुळे कांद्याची आवक वाढली आणि बाजारभाव जे आहे ते मात्र पडलेले नाहीत, ते टिकून आहेत. ते कसे टिकून आहेत ते आपण बघणार आहोत. मणिपूरमध्ये काय 50 वरनं 48 झालेत. मध्य प्रदेशमध्ये 67,680 वरनं 83,112, इथे मध्य प्रदेशमध्ये वाढलेली आहे, जवळपास 12 ते 15 हजार मेट्रिक टनांनी वाढली आहे. पंजाबमध्ये 9,000 वरनं 9,700 वरनं 9,300 आली आहे. ओरिसामध्ये 820 वरनं 623 आली आहे. राजस्थानमध्ये 12,047 वरनं 10,164 आली, इथं घट आहे. तेलंगणामध्ये 7,400 वरनं 6,400 आलेली आहे. आता मी फक्त उत्तर प्रदेश आणि एक राज्य घेईल आणि मग इथं थांबतो, पुढचं आपण माहिती घेऊया. उत्तर प्रदेशमध्ये 45,000 वरनं ती 47,000 झाली, 2,000 नी वाढलेली आहे. पश्चिम बंगालमध्ये जी 5,800 होती ती 5,500 झाली आहे. यावर्षी पश्चिम बंगालमध्ये कांदा लागवड झाली आहे बऱ्यापैकी आणि त्याचाही दबाव आपल्या नाशिकच्या, पुण्याच्या, सोलापूरच्या बाजारभावावर होता. आणि आत्ताचे जे दबाव आहेत ते मध्य प्रदेशमध्ये कांद्याचे बाजारभाव वाढली आहे, कांद्याची आवक वाढली आहे, माफ करा, आणि त्याचाही परिणाम आपल्या दरावर होतोय. पण एकूण ओव्हरऑल देशाचा विचार करता कांद्याची आवक घटली आहे, हेच कारण आहे की बाजारभाव हे काही ठिकाणी वाढले, घसरले, पण स्थिर राहिले, ते एका लेवलला आले नाही. आता हे बाजारभाव किती टक्क्यांनी वाढले आणि कुठल्या ठिकाणी वाढत आहेत ते पण आपण बघूया. त्याच्यानंतर लासलगाव आणि महाराष्ट्राचं बघूया. तर आता बघूया, माझ्याकडे निवडकच मी सांगेन. छत्तीसगडमध्ये जे बाजारभाव होते ते मागच्या आठवड्यात 1718 रुपये होते, या आठवड्यात ते वाढले 1735 झाले. इथे 1 टक्क्यांची वाढ आहे. मागच्या आठवड्यात, मागच्याच्या मागच्या आठवड्यात 9 टक्क्यांची वाढ होती. इथे वाढीचा ट्रेंड आहे. गुजरातमध्ये जे बाजारभाव आहे ते मागच्या आठवड्यात 932, त्याच्या आधी 760 आणि या आठवड्यात परत 731 आहे. इथे मात्र 21 टक्क्यांनी घट झालेली आहे. त्याच्या आधीचा ट्रेंड होता 3 टक्क्यांची घट होती. इथं थोडीशी वाढ, आवक जास्त झाल्यामुळे घट आहे. आता कर्नाटकमध्ये जे आहे, कर्नाटक राज्यामध्ये 1347 वरनं 1354 झालेली आहे. इथे अर्धा टक्क्यांनी वाढ आहे. मागच्या आठवड्यात 8 टक्क्यांची घट होती, इथे घट कमी होऊन वाढीचा ट्रेंड आहे. केरळमध्ये 3 टक्क्यांची घट आहे. तिथे बाजारभाव आज 2767 आहे. या आठवड्यामध्ये 2880 होते. मागच्या आठवड्यामध्ये तिथे 11 टक्क्यांचा घटीचा ट्रेंड होता, आता 3 टक्क्यांवर आला. इथे घट घटलेली आहे. मध्य प्रदेशमध्ये मागच्या मागच्या आठवड्यात 31 टक्क्यांची घट होती, ती घट कमी झाली आणि ती आता 25 टक्क्यांवर आलेली आहे. त्याच्यामुळे बाजारभाव जे आहे 710 वरनं 526 झाले. इथे घट कमी होताना दिसते. बाजारभाव घट कमी जेव्हा होते, म्हणजे वाढतेच असं नाही, तेव्हाही सुद्धा शेतकऱ्यांच्या दृष्टीनं येणाऱ्या काळामध्ये चांगल्या बाजारभावाची चाहूल लागते. तर तो एक भाग आहे. महाराष्ट्रामध्ये बघूया. महाराष्ट्रामध्ये मात्र अतिशय चांगली बातमी आहे. महाराष्ट्रामध्ये मागच्या आठवड्यात 990 होती, मागच्याच्या मागच्या आठवड्यात 1020 होती, तिथं वाढले आणि या आठवड्यामध्ये 1022 आहे. म्हणजे साधारण 0.2 किंवा साधारण पाव टक्क्याची वाढ आहे. पण मागच्याच्या मागच्या आठवड्यात 3.25 टक्क्यांची वाढ होती. एकूण हा बाजार भाव वाढीचा ट्रेंड आहे 15 दिवसामध्ये, तो साधारण 4 ते 4.5 टक्क्यांचा आहे महाराष्ट्रामध्ये आणि तो टिकून आहे. बाकीच्या राज्यांमध्ये मी दिल्ली घेतलेलं आहे. दिल्लीमध्ये फक्त 1 टक्क्यांची घट आहे. आत्ताचे या आठवड्याचे बाजारभाव 1090 1100 वरनं आलेले आहेत. राजस्थानमध्ये जी घट आहे ती 9 टक्क्यांची आहे. इथे 800 वरनं 871 वरनं 784 आलेले आहेत. उत्तराखंडमधले जे बाजारभाव आहेत ते वाढत आहेत. इथे 1159 वरनं 1229 39 आलेले आहेत. इथे मागच्या आठवड्यात 5 टक्क्यांची वाढ होती, या आठवड्यात 7 टक्क्यांची वाढ आहे. पश्चिम बंगालमध्ये मागच्या आठवड्यात अगदी नॉर्मल घट होती, 0.1% म्हणजे पाव टक्क्यापेक्षाही कमी. या आठवड्यामध्ये त्यामध्ये परत वाढ होऊन 2 टक्क्यांची वाढ झाली आहे. म्हणजे इथं वाढीचे ट्रेंड दिसत आहेत. पश्चिम बंगालमध्ये 1754 रुपये बाजारभाव आता आहे.
एकूण तुमच्या लक्षात येईल की मध्य प्रदेशमध्ये आहे तर घसरणीचं प्रमाण थोडंसं कमी होताना दिसतंय. आवक जास्त आहे, भाव कमी, भाव घसरले, पण 2 आठवड्याच्या तुलनेत घसरणीचं प्रमाण कमी आहे. गुजरातमध्ये थोडंसं वरखाली झालं, पण तिथेही बाजारभाव जवळपास स्थिर आहे आणि महाराष्ट्रामध्ये अल्पसा वाढीचा ट्रेंड आहे. आता तो कसा ट्रेंड आहे ते आपण लासलगाववरनं कळू आणि महाराष्ट्रातली एकूण आवक बघू आणि आपण या ठिकाणी आजचा व्हिडिओ थांबूया. तर आता हा महत्त्वाचा भाग आहे, लासलगाव बाजार समितीचे जे ट्रेंड आहे, या आठवड्यात जेव्हा बाजार समिती सुरू झाली तेव्हा होता 1150, 12 मेला, 13 मे मध्ये गेला तो 1100, 14 मेला 1150, 15 मेला 1100, 16 मे 1170 आणि 17 मे काल होता 1200 रुपये. काल जास्तीत जास्त बाजारभाव गेले 1700वर, कमीत कमी होते 500वर आणि आवक मात्र इथे कालची कमी आहे, ती झाली आहे 8500. त्याच्या आधी जी 1170 होती तेव्हा होती 14,000. आता इथे आवक थोडीशी कमी होताना दिसते आहे. गेल्या आठवडाभर किंवा 2 आठवडाभर अवकाळी पावसानं खूप त्रास दिला शेतकऱ्यांना. अनेकांचा कांदा खराब झाला, काहींचा शेतात सडला. अशा शेतकऱ्यांना मी विचारलं होतं की तुमचे बाजारभाव तुम्हाला काय मिळतोय, तर काहींनी अगदी 300 रुपयापासून तर 400 रुपये, काहींना 800 रुपये पण मिळालेला आहे. ही अतिशय वाईट स्थिती आहे. त्यामुळे पुढे विश्लेषण संपवण्यापूर्वी एक आवाहन करेन की ज्या शेतकऱ्यांचा कांदा ओला आहे आणि ज्यांना तातडीनं गरज आहे विकायची त्यांना पुढे जाऊ द्या. जर तुम्ही थोडं थांबलात आणि आजही कांद्याची आवक थोडी कमी केली तर मात्र येणाऱ्या काळामध्ये 1200 पेक्षा जास्त बाजारभावाचा टप्पा लासलगावमध्ये होऊ शकतो. पिंपळगावमध्ये साधारण 1150च्या आसपास स्थिर आहेत ना. तुमच्या एक लक्षात आलंय की मागचे 3 आठवडे बाजारभाव घसरलेले नाही. आता निर्यात सुरळीत होईल, बांगलादेशची निर्यात आणखी 8 ते 10 दिवसांनी सुरू होईल आणि ती वाढेल आणि इतर ठिकाणी पण निर्यातीचा परिणाम होईल. या सगळ्याचा एकत्रित परिणाम बाजारभाव वाढीवर होणार आहे, पण ती फार वाढणार नाही. नाहीतर तुम्ही उगाच म्हणाल की काहीतरी 20 रुपये 25 रुपये असं होणार नाही. तर त्या हिशोबाने अंदाज किती असेल, 1 रुपया 2 रुपये अशा पद्धतीने ते वाढेल. काही ठिकाणी 50 पैशांनी वाढू शकते, काही ठिकाणी घटू शकते. आता संपूर्ण राज्यभरात आवक कशी झाली की जेणेकरून तुम्हाला आवक कंट्रोल केली तर बाजारभाव पण कंट्रोल होऊ शकतात हे तुमच्या लक्षात येईल. तर महाराष्ट्रामध्ये जी आवक आहे ती रविवारी झाली 78,360 क्विंटलमध्ये, देशातली मी तुम्हाला टनांमध्ये होती सांगितलेली माहिती. सोमवारी 12 मेला झाली 2,05,000, मंगळवारी 13 मेला झाले 3,64,000, बुधवारी 3,05,000 इथं आवक वाढलेली आहे. गुरुवारी 3,55,000, शुक्रवारी 2,91,000, शनिवारी 1,30,000. बुधवार, गुरुवार, शुक्रवार इथे कांद्याची आवक जवळपास 3 लाख मेट्रिक टन रोज होतीये. ती जेव्हा 2 लाखांच्या आसपास येईल, शनिवारी 1,30,000 झाली आहे, 2 लाखांच्या खाली येईल तेव्हा तुमचे बाजारभाव पुन्हा वाढायला सुरुवात होतील. याचं कारण बाकीच्या राज्यांची एकूण परिस्थिती जी आहे मध्य प्रदेश वगळता ती आता घटीची लागलेली आहे. अनेकांचा कांदा काढून झालेला आहे आणि काहींचा अगदी किरकोळ राहिला आहे, काहींचा खराब झालेला आहे. त्याबद्दल मला अतिशय वाईट वाटतं की हा कांदा खराब झाला आहे, पण तुम्ही योग्य काळजी घ्या, कारण ज्येष्ठ हवामान तज्ज्ञ माणिकराव खुळे यांनी जो हवामान अंदाज दिला आहे तो पूर्ण 31 तारखेपर्यंत, 31 मे पर्यंत अवकाळी पावसाचं राज्यावर सावट आहे. तर काही ठिकाणी ऑरेंज अलर्ट आहे एवढ्या 1-2 दिवसाचे, तेही तुम्हाला माहिती आहे. तुम्ही काळजी घेतच असाल. या आठवड्यापुरतं इतकंच. फक्त आता फक्त एक आहे की टप्प्याटप्प्याने विक्री करा, बाजारात गर्दी करू नका. साठवायची सोय असेल तर साठवा. आताचा जो ट्रेंड आहे शेतकरी बांधवांनो, हा जो आहे हा दिलासादायक आहे, हा अतिशय चांगला आहे. आजच्या पुरतं इतकंच. चॅनलशी जोडून राहा. पुन्हा एकदा आवाहन करेल की Agro Shivarचं जे व्हॉट्सअप चॅनल आहे, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, ते तुम्ही सबस्क्राईब करा, ज्याच्यावर आपण अपडेटेड राहू. धन्यवाद.